दिनांक 20 जून रोजी सकाळी 8 वाजेच्या सुमारास बोधेगाव तालुका शेवगाव येथील हॉटेल राकासमोर एक इसम मृत अवस्थेत पडलेला आहे अशी बातमी शेवगाव पोलिसांना मिळाल्याने बातमीतील नमूद ठिकाणी माननीय श्री सुनील पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी शेवगाव, उपविभागीय शेवगाव पोलीस निरीक्षक श्री संतोष मुटकुळे व महाले असे यांनी तात्काळ सदर ठिकाणी भेट देऊन मृत अवस्थेत पडलेल्या इसमाचे नाव, गाव निष्पन्न करून सदर इसमास ग्रामीण रुग्णालय शेवगाव येथे दाखल केले. दाखल केले असता डॉक्टरांनी तो उपचारापूर्वीच मयत झाल्याचे घोषित केल्याने सदर मयत इसम नामे कैलास काकासाहेब काकडे, वय 42, राहणार हातगाव, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर, याचा भाऊ विलास काकासाहेब काकडे, राहणार सदर, याचे वगैरे मजकूरच्या हकीकतवरून शेवगाव पोलीस ठाणे येथे कलमान्वये दिनांक 22 जून रोजी गुन्हा दाखल करण्यात आला. हा गुन्हा दाखल करण्यात आला असून गुन्ह्यातील हकीकत की मयत कैलास काकासाहेब काकडे यास दारू पिण्याचे व्यसन असून त्याच्याकडे लोकांचे उसने पैसे झाल्याने त्याने सुमारे 15 दिवसापूर्वीच त्याच्या वाट्याला आलेली 1 एकर जमिनीपैकी अर्धा एकर जमीन विकली होती. दिनांक 19 जून रोजी यातील मयत कैलास व त्याची पत्नी हे बोधेगाव येथे आले होते. मयत कैलास याने पत्नीस छत्रपती बँकेचे समोर थांब, मी बाथरूमला जाऊन येतो, परंतु पती हे लवकर माघारी न आल्याने पत्नी ही घरी कांबी येथे आली. त्यानंतर दिनांक 20 जून रोजी सकाळी 8 वाजे सुमारास मयत कैलास काकासाहेब काकडे हा बोधेगाव गावच्या शिवारातील शेवगाव ते गेवराई जाणाऱ्या रोडच्या कडेला हॉटेल राकाच्या समोर कुणीतरी अज्ञात इसमांनी अज्ञात कारणावरून कोण्यातरी टणक हत्याराने पाठीवर, डोक्यावर जबर मारहाण करून जीवे ठार मारून खून केला आहे. सदरची कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारगे साहेब, अहिल्यानगर, अप्पर पोलीस अधीक्षक श्री प्रशांत खैरे, अहिल्यानगर, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री सुनील पाटील, उपविभागीय शेवगाव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक Santosh Mutkule, Pravin Mahale, Bajirao Sanap, Kishor Kale, police head constable Chandrakant Kusare, Parshuram Nakade, Umesh Gaikwad, Ishwar Garje, Shyam Gunjal, Santosh Wagh, Rahul Khedkar, Prashant Andhale, police constable Eknath Garkar, Sampat Khedkar, Ishwar Berad, Raju Bade, Bhagwan Sanap, Devidas Tandale तसेच नगर दक्षिण सायबर सेलचे पोलीस कॉन्स्टेबल राहुल गुंडू यांनी केली असून वरील गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक श्री संतोष मुटकुळे हे करत आहे. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी विजू मगर.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.